तो रूम जिथे आम्ही Stay केले, म्हणजे Stay करायला इथे थांबलो आहे आता. सॅफ्रन हाऊस असं या hotel चं नाव आहे. की रूम कसे आहे ते, अगदी रूम मोठा आहे, स्पेशियस आहे, मिरर मोठ्याच्या मोठ्या, लाईट्स वगैरे खूप छान आहेत, भरपूर जागा आहे. बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहेत. गो कार्ट आहे, डॅशिंग कार्ट आहे, त्याच्यानंतर ट्रॅम्पोलाइन आहे, बरंच काय काय आहे, वॉटरबॉल आहे. हे बघा, आता इकडनं आपल्याला एंट्री आहे आणि एंट्री पर हे 25 रुपीज. लिंगमाळा धबधबा, याचा टायमिंग पण पाहू शकता, सकाळी सुरू 8 वाजता होतो आणि संध्याकाळी 5:30ला. हो, जसं जसे फॉग क्लिअर होत आहे ना तसं तसं तुम्हाला तो व्ह्यू दिसेल. बघा तो, बघा तो, बघा मस्त धबधबा आहे एकदम. आता तो हे बघ, हे क्लिअर झालाय. हॅलो, नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. तर मंडळी, आम्ही आहोत महाबळेश्वरला आणि मागच्या ब्लॉगमध्ये असं तुम्हाला दाखवलं आम्ही काय काय फिरलं, कसं एन्जॉय केलं ते. तर आज पुन्हा निघालो एन्जॉय करण्यासाठी, काही Points आहेत ते व्हिजिट करण्यासाठी आणि मी तुम्हाला hotel पण दाखवणार आहे कसं आहे ते, त्यामुळे ब्लॉग नक्की एंडपर्यंत पहा. आणि हा hotel च्या सभोवतालचा परिसर, आजूबाजूला स्विमिंग पूल वगैरे आहे, इथे खाली मुलांना खेळण्यासाठी पण भरपूर जागा आहे. पाऊस कंटिन्युअस असतो, त्यामुळे छान इकडचं वेदर आहे. आणि आता पण चाललो आहे आम्ही फिरायला, फिरणार इकडनं थोडंसं आणि त्याच्यानंतर मग आम्ही आमच्या घरी जाणार. तर मग मंडळी, मस्त आहे इकडचं एन्व्हायरमेंट. आम्ही रेनी सीझनमध्ये एकदा तरी महाबळेश्वरची ट्रिप नक्कीच करा. मंडळी, हा आहे तो रूम जिथे आम्ही Stay केले, म्हणजे Stay करायला इथे थांबलो आहे आता. सॅफ्रन हाऊस असं या hotel चं नाव आहे. रूम स्पेशियस आहेत आणि ह्याचा कंप्लीट व्लॉग मी ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला वरती आय बटनमध्ये दिसतच असेल, सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्यामुळे तुम्हाला पण आयडिया येईल की रूम कसे आहे ते. अगदी रूम मोठा आहे, स्पेशियस आहे, मिरर मोठ्याच्या मोठ्या, लाईट्स वगैरे खूप छान आहेत, भरपूर जागा आहे इथे, त्यामुळे आरामात एक फॅमिली किंवा दोन फॅमिली आरामात Stay करू शकतात. तर म्हणजे ह्या रूम रिलेटेड मी ज्या काही hotel रिलेटेड जे काही डिटेल्स आहेत ते मी ऑलरेडी मागच्या ब्लॉगमध्ये दिलेले आहेत, तर तुम्ही नक्की चेक करा. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळं तुम्हाला आत्ताच्या करंट ब्लॉगमध्ये खाली म्हणजे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच मी देते, तर ते पण चेक करा आणि तुम्हाला पण Stay करायचं असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करून ते येऊ शकता. चांगला परिसर आहे, बाहेरचं एन्व्हायरमेंट पण खूप छान आहे, त्यामुळे नक्की बघा आणि या तुम्ही पण कधीतरी इकडे. तर मग मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत राईड्स एन्जॉय करण्यासाठी वेगवेगळ्या आणि इथे आम्ही आता आलेलो ते फन टाऊनमध्ये, जिथे mapro garden आहे, त्याच्याबरोबर इथे साईडला वरती जिथे पार्किंग आहे तिथे आहे फन टाऊन. बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहेत, बऱ्याच राईड्स आहेत, ज्या लहान मुलांना एन्जॉय करण्यासाठी इथे व्हरायटीज आहेत पण भरपूर एकदम. तर मी दाखवते मी काय काय आहे ते, रेट्स पण दाखवते कसे आहेत. बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहेत, गो कार्ट आहे, डॅशिंग कार्ट आहे, त्याच्यानंतर ट्रॅम्पोलाइन आहे, बरंच काय काय आहे, वॉटरबॉल आहे, बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहेत विथ रेट तुम्ही इथे पाहू शकता.
मस्त एन्जॉय करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. तर आता आम्ही इथे आतमध्ये आलेलो आहोत. या बाजूला गो कार्टिंग आहे बघा. पुढे गेल्यानंतर सॉरी इथे डॅशिंग कार आहे या बाजूला आणि त्या बाजूला तिथे गो कार्टिंग आहे. आणि या मध्ये मध्ये अशा बऱ्याचशा लहान मुलांसाठी ऍक्टिव्हिटीज आहेत. बरंच काय काय आहे, बघू आता आमची मुलं कुठे जातात आधी ते. फन टाउन मधनं निघालो आणि आता आम्ही चाललेलो आहोत ते Lingmala Waterfall पाहण्यासाठी, कारण हा महाबळेश्वर मधला एक काय म्हणतो ते एक वेगळा आणि खूप अट्रॅक्टिव्ह पॉइंट आहे, जिथे बरेच पर्यटक जाताना आपल्याला पाहायला मिळतात, स्पेशली या रेनी सीझनमध्ये. तर आम्ही पण तिथेच चाललो.
चला तर मंडळी, आता आम्ही एका पॉइंटला आलेलो आहोत. जेवण वगैरे झालं आमचं, तर आता फिरण्यासाठी आम्ही आता आलेलो आहोत. तो एक पॉइंट आहे, तो म्हणजे लिंगमाळा पॉइंट. इथे धबधबा आहे. ए आतमधनं चला, आतमधून चला. धबधबा आहे, छोटा स्वतःचाच रस्ता आहे, पण खूप मस्त व्ह्यू आहे. सगळे क्लाउड्स ना खाली आले आहेत, क्लाउड्स खाली आहेत. आणि तुम्ही माझ्या बॅक साईडला इथे पाहू शकता, अगदी लाईनीत सगळ्यांना गाड्यांची रांग लागली आहे इथे. तर आता आम्ही पण चाललो तो व्ह्यू पॉईंट बघण्यासाठी आणि तुम्हाला मी बाकी आजूबाजूचा परिसर कसा आहे तो दाखवते पहिले. मस्त दोन्ही बाजूला झाडी आहेत आणि त्या झाडांच्या मधनं छोटासा रस्ता आहे आणि एक नंबर व्ह्यू आहे, दाखवते. हे बघा, दोन्ही बाजूला मस्त जंगल आहे. तुम्हाला इथे दिसेल वरच्या बाजूला बघा, सगळी झाडच झाडं आहेत. या बाजूला इथे घर आहे वाटतं छोटंसं आणि धुकं आले म्हणजे ढग खाली आलेत. खूप सुंदर दिसते. पाऊस आहे, अधेमध्ये वारा सुटलाय आणि पाऊस पण कसा तर येऊन जाऊन आहे, त्यामुळे बरं वाटतंय. चला आता तो Lingmala Waterfall कसा आहे तो बघूया जाऊन. Lingmala Waterfall जिथे जायचंय ना तिथे पाहू शकतो गाड्या भरपूर आहेत. म्हणजे महाबळेश्वर जिथे सुरू होतं त्याच्या आधीच हा Lingmala Waterfall आहे. ट्रॅफिक पण भरपूर आहे, म्हणजे गाड्या भरपूर आहेत, कारण बरेच पर्यटक येतात म्हणा इथे तो व्ह्यू आणि तिकडचा जो धबधबा आहे तो पाहण्यासाठी.
हे बघा, आता इकडनं आपल्याला एंट्री आहे आणि एंट्री पर हे 25 रुपीज. लिंगमाळा धबधबा याचा टायमिंग पण पाहू शकता, सकाळी सुरू 8 वाजता होतो आणि संध्याकाळी 5:30ला बंद होतो. आणि हे पाहू शकतो आपण अशा प्रकारचा व्ह्यू आहे. आतमध्ये जाण्यासाठी बसण्यासाठी बेंचेस वगैरे आहेत. खाली आपण पाहू शकतो चिऱ्यांपासून बांधलेली पायवाट, म्हणजे चिऱ्यांची पायवाट आहे. मस्त वाटतंय. चला आता थोडा ऍडव्हेंचर एन्जॉय करूया, नैसर्गिक धबधबा पाहायला जाऊया. हे बघा, आता आम्ही खाली आलो आहे आणि तुम्ही इथे खाली पाहू शकता पाण्याचा प्रवाह कसा आहे तो, आणि हेच पाणी खाली जाते जिथे धबधबा आहे. चला आता जाऊया. तिथे तुम्हाला बरीच लोक दिसतील आलेली. बघा, इथे तुम्हाला इथे ना एक बोर्ड दिसतो, त्याच्यावरती डोह 100 मीटर आणि धबधबा 500 किलोमीटर आहे, 500 मीटर आहे. डोह ह्या बाजूला आहे रायचला आणि धबधबा ह्या बाजूला आहे. तर आणि पाण्याचा प्रवाह तुम्ही पाहू शकता कसा आहे तो. इथे वरती एक ब्रिज आहे आणि या ब्रिजच्या खाली असं सगळं पाणी वाहताना दिसेल. नैसर्गिक धबधबा आणि नैसर्गिक पाणी, मस्त. कुठे यायचं आता? चल. तर आता आम्ही येऊन पोहोचलोय वरती इथे हिल वरती आणि तुम्ही इकडनं हा जो लुक पाहू शकता कशी मस्त असा एकदम इकडे तुम्हाला सिनरी इथे दिसेल. खालच्या बाजूला पाहू शकता कसा व्ह्यू आहे तो आणि तिथे वरच्या बाजूला सगळे रिसॉर्ट वगैरे आहेत. आम्ही आता हिल अगदी वरती टॉपला आहोत. मस्त व्ह्यू आहे इकडनं आणि पाहू शकतो ढग खाली आलेले तुम्हाला दिसतील समोर. त्या बाजूला जे आहे ते अजून क्लिअर दिसत नाहीये. ह्या बाजूला सुद्धा पाहाल तर तुम्हाला छोटे छोटे धबधबे इथे दिसतील. चला आता आम्ही आता इकडनं निघतो आणि पुढे काय आहे तेही पाहायला जातो. अगदी काय म्हणतो ते एखाद्या जंगलातनं चालण्याचा जो अनुभव असतो ना तो घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की एकदा इथे येऊ शकता. तुम्हाला इथे छोटे छोटे असे स्टॉल सुद्धा दिसतील जिथे तुम्ही थांबून ब्रेक घेऊ शकता, छोटासा स्नॅक्स वगैरे एन्जॉय करू शकता, गरम गरम मका घेऊ शकता, चहा कॉफी मॅगी सर्व तुम्हाला इथे मिळेल. हे बघा या स्टॉलवरती. चला आता इकडनं जाऊया पुढे. अगदी फोटो सेशनसाठी वगैरे तर एक नंबर जागा आहे. ते बघा ह्यांचं फोटो सेशन चालू आहे. या फॅमिलीचं फोटो सेशन तिथे झालं आणि ह्यांचं फोटो सेशन इथे चालू आहे. आणि बिचारी पोरं आमची, बाळा कॅप घाल ना.
हे बघा, आता आम्ही चालत चालत इथपर्यंत आलोय. तुम्हाला इथनं सुद्धा खूप छान असा व्ह्यूज इथे पाहायला मिळेल. आणि खाली तो बघा, तिथे मंकी पण आहे. हा बघा. बघा, आता आम्ही चालत चालत या पॉइंट म्हणजे इकडनं जो व्ह्यू पॉइंट आहे, ऍक्च्युअल व्ह्यू पॉइंट, तो पाहण्यासाठी इथे आलो. इथे सुद्धा तुम्हाला इथे स्टॉल्स वगैरे दिसतील, गरम गरम मका वगैरे तुम्ही बसून एन्जॉय करू शकता. या पॉइंटला सुद्धा तुम्हाला बरेचसं पब्लिक आलेलं दिसेल. आणि आता समोरचा व्ह्यू पहा कसा छान आहे तो, फॉग आहे एकदम. आणि आता इकडनं आपण वॉटरफॉल बघूया कसा दिसतोय तो. रिऊ एक मिनिट बाळा, जरा साईडला होता. ते पाहू शकतो इकडनं एक नंबर व्ह्यू. वाव, कसं भारी वाटतंय ना.
पूर्ण खालपर्यंत दिसतं, दूर आहे.
हो, जसं जसे फॉग क्लिअर होत आहे ना तसं तसं तुम्हाला तो व्ह्यू दिसेल. बघा तो, बघा तो, बघा मस्त धबधबा आहे एकदम, सही आहे.
बाबा तिकडनं बवळ दिसेल.
आहा,
खाली काय आहे?
एक नंबर. हा भारी.
साईड उभं आहे ना.
त्यानंतर या बाजूला सुद्धा तुम्ही पाहाल ना, तुम्हाला छोटे छोटे इथे वॉटरफॉल्स दिसतील. हे बघा, या बाजूला आहेत, इथे आहे, असे बरेचसे वॉटरफॉल्स आहेत. मेन तर तोच आहे Lingmala Waterfall, जो मी तुम्हाला आताच दाखवला. फॉग आहे त्यामुळे क्लिअर दिसत नाहीये. अधेमध्ये धुकं क्लिअर झाल्यावरती तुम्हाला पाहायला नक्कीच मिळतो. तर मग मंडळी, आम्ही मस्त असा हा पॉइंट इथे पाहिला, मस्त एन्जॉय पण केला, बराच वेळ थांबलो. अगदी पैसा वसूल पॉइंट आहे. त्यामुळे नक्की एकदा तुम्ही ह्या पॉइंटला पण व्हिजिट करा. त्यामुळे नक्की एकदा तुम्ही या रेनी सीझनमध्ये या, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. आणि I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये. Till bye.